आईच्या अंत्यदर्शनासाठी येत असलेल्या मुलावर काळाचा घाला, अपघातात जागीच ठार. माय लेकरांवर पाठोपाठ अंत्यसंस्कार करताना अश्रूही थिजले. आईच्या मृत्यूनंतर तिच्या आठवणींनी घायाळ झालेले हृदय आणि डोळ्यातून ओघळणारे अश्रू घेऊन तो अंत्यदर्शनासाठी निघाला. दुसरीकडे मुलाची प्रतीक्षा करीत कुटुंब अंत्यसंस्काराच्या तयारीत गुंतले होते. एवढ्यात मुलाच्या अपघाताची वार्ता कानावर पडताच कुटुंब, नातेवाईक, मित्रपरिवार आणि सारे गाव शोकसागरात बुडाले. मिरज तालुक्यातील समडोळी येथे ही हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. मृणालिनी किरण कुदळे, वयवर्ष 55 यांचे गुरुवारी पहाटे 5:30 ते 6च्या दरम्यान निद्रावस्थेत हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झाले. त्यांच्या आकस्मिक जाण्याने कुदळे कुटुंबावर दुःखाचे सावट पसरले. मात्र या वेदनांच्या जखमा ओल्या असताना त्या दिवशीच मृणालिनी यांचा पुत्र सौरभ किरण कुदळे, वयवर्ष 27, राहणार समडोळी याचाही अपघाती मृत्यू झालाय. आईच्या निधनाची बातमी कळताच सौरभ बेंगलोरहून तातडीनं समडोळीकडे निघाला. अभियंता म्हणून एका कंपनीत कार्यरत असलेला हा तरुण आईच्या अंत्यदर्शनासाठी येत होता. मात्र नियतीने क्रूर खेळी खेळली. हुबळी धारवाड मार्गावर त्याच्या दुचाकीला भीषण अपघात झाला आणि तो जागीच गतप्राण झाला. वडील किरण कुदळे आणि नातेवाईकांवर दुःखाचा असा महाआघात झालाय की अश्रूही थिजलेत. सौरभला अपघातानंतर तातडीनं रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. मृतदेह गावात पोहोचताच वातावरण शोकाकुल झाले. सगळीकडे हळहळ व्यक्त होत असून गावही सुन्न झाले. शनिवारी रात्री आईवर, शुक्रवारी सायंकाळी सौरभवर अंत्यसंस्कार करण्यात आले. शनिवारी सकाळी माई लेकरांच्या अस्थिविसर्जनाचा विधी पार पडणार आहे. सौरभच्या पश्चात वडील किरण कुदळे, एक भाऊ, आजी, चुलता चुलती असा परिवार आहे. Bureau report, SBN Marathi, Samdoli.